Star Pravah वाहिनीच्या दोन मालिकांच्या वेळेत मोठा बदल करण्यात आला आहे आणि मालिकांच्या वेळेत केलेला हा बदल पाहून प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसलेला आहे. स्टार प्रवाह वाहिनीच्या घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आता नव्या वेळेत पाहायला मिळणार आहे. येत्या 5 जानेवारीपासून ही मालिका रात्री 10:30 वाजता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सध्या 10:30 वाजता लागत असलेली कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेची पुन्हा एकदा वेळ बदलणार की ही मालिका बंद होणार असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका सुरुवातीला 8 वाजता प्रसारित केली जायची. यानंतर तुही रे माझा मितवाला 8 वाजताची वेळ देण्यात आली आणि कोण होतीस तू काय झालीस तू रात्री 11 वाजता प्रसारित होईल असं जाहीर करण्यात आलं होतं. पण त्यानंतर अवघ्या काही दिवसातच पुन्हा या मालिकेची वेळ बदलून रात्री 10:30 वाजता करण्यात आली. आता जर या मालिकेची वेळ पुन्हा बदलली तर हा बदल तिसऱ्यांदा केला जाईल आणि यामुळेच प्रेक्षक देखील स्टार प्रवाह वाहिनीवर नाराजी व्यक्त करत आहेत. त्यामुळे आता कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका बंद होणार की या मालिकेला रात्री 11ची वेळ देण्यात येणार हे लवकरच आपल्याला समजणार आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.